तुम्ही जो प्रश्न विचारला, Karjat नगर परिषद निवडणूक येत्या दोन तारखेला होणार आहे. त्या निवडणुकीमध्ये आमच्या Karjat नगर परिषदेच्या थेटच्या नगर अध्यक्षाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे या निवडणूक लढवत आहेत आणि प्रभाग क्रमांक दोनमध्ये आमचे नंदकुमार लाड तसेच आमच्या पूनमताई शिर्के या नगरसेवक म्हणून निवडणूक लढवत आहेत. आणि त्या प्रभा प्रभामध्ये अतिशय चांगलं काम, अतिशय प्रचार आमचे उमेदवार करत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या ह्या थेटच्या उमेदवार पुष्पाताई दगडे आणि नंदकुमार लाड आणि आमच्या पूनमताई शिर्के यांना मिळत आहे. सर्व मतदार, सर्व कार्यकर्ते अगदी रस्त्यावर उतरून त्यांचं अतिशय चांगलं काम ते करत आहेत. आणि याच्यामागं काहीतरी करा कारण असावं, काही विरोधकांना काहीतरी धडकी भरली असावी, की अतिशय मतदारांचा पाठिंबा यांना मिळतोय. आणि जे काय त्या दोन नंबर वार्डमध्ये स्वतःचे शेनसा समजत होते, स्वतःला काहीतरी मोठे समजत होते, त्यांच्या पायाखालची वालू सरकली काय अशी भीती त्यांना निर्माण झालेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये त्यांनी एक कृत्य केलं असावं का नसावं हे सुद्धा आम्हाला माहिती नाही, पण अज्ञातांनी हे काम नक्की केलं. ते जेव्हा आमचे बॅनर फाटले जातात, त्यांचेसुद्धा समोरचे बॅनर तिथे लावलेले आहेत. आम्ही त्यांच्या बॅनरला अतिशय आदर्शपूर्वक त्यांना आम्ही सन्मान करतो की त्यांचे बॅनर त्यांनी अजून दहा लावावेत, आम्ही त्यांचा सन्मान करतो. पण आम्ही जे काही चार पाच बॅनर लावले होते त्याचा सुद्धा सन्मान ते ठेवावा. शेवटी लोकशाहीच्या मार्गाने आपण निवडून लढत असताना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला जे अधिकार दिले आहेत त्या अधिकारामध्ये आपण जे निवडणूक लढत आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये हे कृत्य हे केलेलं हे अतिशय अशोभनीय आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा त्यांनी आमचे बॅनर फाडले, ते बॅनर फाडल्यानंतर हे त्यांचं वर्तणूक ही अतिशय चुकीची आहे. मग त्यांना काय साध्य करायचं हे मला माहीत नाही. मग त्यांनी त्यांना वरच्या उमेदवाराला धोका द्यायचा आहे की खालच्या उमेदवारांना निवडून आणायचे आहेत अशी, किंवा त्यांच्या वरच्या उमेदवाराला एक पुन्हा तरी त्यांच्या मनात नाव यावं यासाठी हे कृत्य केलं असावं. पण आम्ही सर्व समजतोय की हे जे कोणी केले हे आम्हाला चांगलं माहिती आहे. पण आम्ही रितसर आमचे दोन्ही उमेदवार आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला गेलो, तिथे आम्ही रितसर पोलीस स्टेशनला कंप्लेंटसुद्धा दिलेली आहे. आणि कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही त्यांना अशी सुद्धा तक्रार केलेली आहे की कुठेतरी बाहेरच्या गाड्या येऊन तिथे दहशत निर्माण करत आहे, आमच्या मतदारांना घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि कुठेतरी मतदारांच्यावर मतामध्ये परिणाम व्हावा आणि मतदार दहशतीमध्ये राहावा यासाठी कुठेतरी बाहेरची माणसं आणून तिथे रात्री दोन दोन वाजेपर्यंत तिथे बसून तिथे दहशत निर्माण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तशी तशी सुद्धा आम्ही तक तक्रार रितसर आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे. आणि ती बाहेरची माणसं आणून तिथे काय तिथे काय त्यांना दहशत माजवत असेल तर तिथे स्थानिक लोक ती आमचे नंदुरबार लाड आहेत, आमच्या ताईसुद्धा त्या स्थानिक आहेत, तिथे त्यांनी ते कृत्य असं करावं करणं हे करणं अशोभनीय आहे. त्यांनी त्वरित ह्या जो कोण त्यांचे कोण करणारी मंडळी असतील त्यांनी ह्या गोष्टीसाठी त्यांनी लक्ष टाकून त्वरित त्यांना समज द्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे. जी आमची गिरीवन जी नंदनवन सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आमच्या पूनमताई शिर्के आमच्या उमेदवार राहतात आणि त्या सोसायटीमध्ये मला वाटतं पन्नास ते साठ साठ मतदार तिथे राहतात. आणि त्या ठिकाणी मला असं वाटतंय का त्या विरोधकांनी त्यांना मला वाटतं जेवणासाठी आमंत्रण केलं होतं असं पूनमताई शिर्केंनी मला समजलं, पण ती मंडळी सुसंस्कृत असल्यामुळे ती त्या कुठल्या अशा कार्यक्रमात जात नाही आणि त्या त्यामुळं त्यांनी तिथेच लावलेला बॅनर ते इथं फाडून टाकला. आणि सकाळी एक अजून एक वाईट गोष्ट घडली का सकाळी रोजचं येणारं पाणी नगरपालिकेकडनं ते पाणीसुद्धा सकाळी ते सोडलं नाही. जेव्हा ते आमच्याकडे तेव्हा सर्वेक्षण तक्रार केली, तक्रार केल्यानंतर आम्ही त्वरित सी ओ साहेबांची फोन लावून चौकशी केली असता तिथे त्यांचे काही कर्मचारी तिथे गेले, त्यांना त्यांनी काहीतरी परत ओरडत सोडून उत्तर देऊन आम्ही तुम्हाला पाणी सोडलं होतं, तुमचं कॉक बंद असतील अशी ती उत्तर उत्तर केली. पण त्या सोसायटीच्या रहिवाशांनी त्यांना चांगलं त्यांच्या पद्धतीने उत्तर दिल्यामुळे ते रहिवासी ते कर्मचारी निघून गेले. आणि मला वाटतं संध्याकाळी त्यांना पाणी सोडण्याचं ते बोलले सोडतो म्हणून, आता ते पाणी आले का अजून आम्हाला काही कल्पना नाही. पण असं मतदान असताना किंवा इलेक्शन असताना ते असं कृत्य करावं हे ही अतिशय बाब चुकीची आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण अतिशय शांततेच्या मार्गाने आणि आपण ही निवडणूक लढवावी आणि लोकशाहीचा जो कौल आहे तो आपण मान्य करावा. आणि मी तर सर्व मतदारांना विनंती करतो, जर अशी कोणी हुकुमशाही आणि दडपशाही कोण करत असेल तर त्वरित हे दाबण्यासाठी किंवा यांना घालवण्यासाठी आपण सर्व मतदारांनी येत्या दोन तारखेला आपल्या मतदान पेटीमधून त्यांना हे दाखवून द्यावं की आम्ही आमच्या सत्तेबाजून चाललेलो आहोत आणि सत्तेच्या बाजूने जे आमचे उमेदवार उभे आहेत त्यांना आम्ही निवडून देणार आहोत. हे येत्या तीन तारखेला त्यांना लवकरच समजेल. आणि जे आता स्वतःचं ज्या पूर्ण कर्जत नगर परिषदेमध्ये जे आमचे सर्वच उमेदवार आहेत ते चांगल्या प्रकारे त्यांचा प्रचार सुद्धा चालू आहे. आमच्या कर्जत परिषदेतले जेवढे जे ज्या नगर परिषद निवडणूक नगरसेवक उभे उभे राहिलेले आहेत आणि आमच्या थेटच्या नगराध्यक्षा या अतिशय चांगल्या तीन वेळा नगरसेवक म्हणून ते कर्जतचं काम पाहिलेलं आहे आणि ते अतिशय त्यांना कामाचा एक त्यांना चांगला अनुभव आहे आणि हे कामाचा अनुभव पाहून हे त्यांना नगर अध्यक्षाचं तिकीट भेटलेलं आहे. त्याचा नक्कीच फायदा या येत्या या निवडणुकीमध्ये त्यांना होईल, त्यांच्या अनुभवाचा त्यांना चांगला फायदा होईल आणि येत्या या कर्जत शहरातील जो मतदार राजा आहे तो सुद्धा आमच्या दगडेताईंना आणि खाली जे संपूर्ण जे नगरसेवक आहेत त्यांना चांगल्या प्रचंड मतांनी निवडून निवडून देतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.